राग नसावा, लोभ नसावा जीवन जोवरी, राग नसावा, लोभ नसावा जीवन जोवरी, बुद्ध भीम शिकवणीची चढू पायरी, बुद्ध भीम शिकवणीची चढू पायरी. विहारी बुद्ध विहारी, विहारी चल ग विहारी, विहारी बुद्ध विहारी, विहारी चल ग विहारी. धम्म क्रांती बा भीमाची जगात गाजली, धम्मचक्र परिवर्तनाची गाणी वाजली. धम्म क्रांती बा भीमाची जगात गाजली, धम्मचक्र परिवर्तनाची गाणी वाजली. ऊर्जा नवी मिळते दीक्षा भूमीवरी, ऊर्जा नवी मिळते दीक्षा.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आर के भटकर यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आज भारतीय बौद्ध महासभेचे यवतमाळ येथील बुद्ध बोधिसत्व बुद्ध विहार याचा लोकार्पण सोहळा डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
या यवतमाळाचे त्यांचा गुणगौरव करतो. मोठ्या संख्येने उपस्थित असलेले महिला वर्ग, महिला पदाधिकारी, उपासक उपासिका, आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, आज अठ्ठावीस बारा वीस पंचवीस रोजी बोधिसत्व बुद्ध विहार लोकार्पण सोहळा आणि त्याचं उद्घाटन झालं असं मी डिक्लेअर करतो. पंधरा वर्ष लागली असं मला सांगण्यात आलं. रवी भगत वेळोवेळी मला बोलायची, भीमरावजी काम होत आहे, परंतु त्यांच्या अभिनंदनासाठी मी इथे उभा आहे. रवी भगत आणि त्यांची संपूर्ण भारतीय बौद्ध महासभेची कमिटी यांचं अभिनंदन करेन. समय लागला पण असं भव्य दिव्य असं बुद्ध विहाराची त्यांनी निर्मिती केली. एक यवतमाळ मधले धम्माचं केंद्र त्यांनी बनवलं. त्या रवी भगत आणि त्यांच्या कमिटीला सांगू इच्छितो, हे एवढं महान काम केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये लोक तुमचं नाव काढतील की भारतीय बौद्ध महासभेचे रवी भगत होते, त्यांनी हे बोधिसत्व बुद्ध विहार अनेक अडचणींना तोंड देऊन देखील पूर्ण केलं. त्यांनी त्यांच्या प्रस्तावनेमध्ये सांगितलं, काही भारतीय बौद्ध महासभेचा जो मधला काळ होता, हा संपूर्ण कोर्ट कचेऱ्या यांच्यावरती बऱ्याचशा झाल्या, गवई त्याचे साक्षीदार आहे. बा विहार बांधू आणि विहार बांधल्यानंतर दुसरीकडे जाईल ह्याच्यासाठी ह्याच्या उशीर झालेला आहे, हे देखील आपल्याला सांगू इच्छितो. घाबरलेले आहेत, बसलेले आहे सगळे. दोन हजार चौदा ला आलो आणि सांगितलं सगळ्यांना उरून पुळेल, म्हणून आज भारतीय बौद्ध महासभा सगळ्या देशामध्ये ज्या काही लुप्त्या करायच्या होत्या, ज्या काही चातुर्य लावायचं होतं ते लावलं आणि भारतीय बौद्ध महासभा पुन्हा एकदा हिंदुत्ववादी संघटना आर एस एसच्या पद आर एस एसच्या पदावरती असलेले लोक भारतीय बौद्ध महासभेचे ट्रस्टी होते. ज्योतिकर आहेत, आज हयातीत नाही, करोनाच्या काळामध्ये त्यांचं निधन झालं. हा माणूस आणि त्यांची दोन चार जण हे संपूर्ण आर एस एसच्या पेरोलवरती होते गुजरातमध्ये. त्या सगळ्यांच्या माध्यमातून ही संस्था काढली आणि आता नव्याने भारतीय बौद्ध महासभा संपूर्ण देशभरामध्ये काम. कोणाला घाबरण्याचं काम नाही, कारण कायदेशीर अधिकार आज आपल्याकडे प्राप्त झालेले आहेत. म्हणून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. केसेस असल्या तरी मीराताई आंबेडकरांनी हे कार्य कार्यरत ठेवलं होतं, हे महत्वाचं आहे.
धम्माच्या कार्याला ब्रेक दिलेला नाही त्यांनी त्या काळामध्ये देखील. म्हणून आज देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये बौद्ध धम्माची भारतीय बौद्ध महासभा अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून धम्म वाढावा याचा आम्ही लोक विचार करत आहोत, कार्य करत आहोत. बुद्ध विहार ही सुंदर आहे, ह्याचं चित्र मी बघितलं तेव्हा मला सुंदर दिसलं. मध्यंतरी कधीतरी मी आलो होतो, काही वर्षापूर्वी आलो होतो, या बुद्ध विहाराला भेट दिली. तेव्हा मी भगतांकडे नाराजी व्यक्त केली होती. का पैशाच्या स्वरूपामध्ये जर दान घेण्यापेक्षा सिमेंट, कॉन्क्रीट वगैरे ह्याच्या ह्याच्यामध्ये दान घ्या, की ज्याच्या माध्यमातून हे काम लवकर होतं. परंतु त्यांनी नंतर मनावरती घेतलं आणि काम पूर्ण केलं, म्हणून त्यांचं अभिनंदन करतो. वास्तू सुंदर आहे, लेकिन विहार नुसती सुंदर असल्याबरोबर धम्माची ज्ञानाची केंद्र व्हायला पाहिजे ह्या जिल्ह्यासाठी, ह्या यवतमाळसाठी. धम्माचं कार्य ह्या विहारामधून चालायला पाहिजे, तरच या विहाराला खऱ्या अर्थाने अर्थता पूर्ण प्राप्ती मिळेल. ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं, बाबा इथे ह्या प्रकारचे शिबिर होतील, शामनेर शिबिर होतील, बाल शामनेर होईल, महिलांचे शैक्षणिक केंद्र होतील, त्या माध्यमामधून हा समाज पुढे जाईल. आपण हे सातत्य टिकवलेलं आहे, भारतीय बौद्ध महासभेने टिकवलेलं आहे. बाबा बाबासाहेबांची धम्म चळवळ ही महाराष्ट्रामध्ये सीमित नाही ठेवता ही संपूर्ण देशाभरामध्ये आम्ही नेण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून आज चांगल्या प्रकारे आपल्याला सहकार्य मिळतंय, सपोर्ट मिळतोय, लोक धम्माकडे येत आहे. थोडक्यामध्ये म्हणायचं झालं तर काय, जनगणनेचा मुद्दा मांडला मगाशी, थोडक्यात सांगायचं म्हणजे एकदम सायलेंटली या देशामध्ये धम्मक्रांतीचं धम्मक्रांती सुरू आहे. सायलेंटली, गाजावाजा नाही याचा. एक समाज दुसऱ्या धम्माकडे आकृष्ट होतोय, बौद्ध धम्माचं आचरण करतोय, स्वाभिमानाने सांगतोय की आम्ही बौद्ध आहोत, आंबेडकरवादी आहोत, आमचा धम्म बौद्ध आहे. हे जे करेज आलेलं आहे आपल्यामध्ये, मान उंचावून सांगताय. हे सगळ्यामध्ये आनंदाची गोष्ट आहे मी समजतो, कारण आज खऱ्या अर्थाने धम्म चळवळ महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये रुजवण्याचा प्रयत्न आहे. हे निर्माण होत आहे. ज्या समाजाची बाबासाहेबांनी सुरुवात केली त्या समाजाची स्थिती तरी काय होती? मी बाबासाहेबांचा कालखंड एकोणीसशे वीस पासून बहिष्कृत भारतापासून घेतो. I am sorry, एकोणीसशे वीसचा मी कालखंड मुकनायकापासून घेतो. बहिष्कृत भारत हे नंतरच आहे. काय स्थिती होती त्या काळामध्ये समाजामध्ये, तरी पण बाबासाहेबांनी मुकनायक हे साप्ताहिक काढले. बाबासाहेबांच्या क्रांतीचा जर आलेख बघितला, त्याचा अभ्यास केला तर कशा प्रकारे टप्प्या टप्प्याने समाज घडवत गेले हे बाबासाहेबांच्या क्रांतीमुळे दाखवून देत. एकोणीसशे वीस ला शिकलेले तरी किती होते? काही ना असं म्हणताय शिकलेले तरी समाजामध्ये कुठ किती होते, परंतु मुकनायक काढला. ज्याला वाचा नाही, ज्याला वाणी नाही, ज्याला बोलता येत नाही, ज्याला एक्सप्रेशन नाही, आपले विचार मांडू शकत नाही असा समाज. पण पत्रक काढलं बाबासाहेबांनी समाजाच्या प्रबोधनासाठी. त्यावेळेला बाबासाहेब म्हणतायत ज्याला वाचता येईल त्याने तो आपल्या चावडीवरती जाऊन वाचावा आणि दहा लोकांना सांगावा. समाज घडत गेला त्या माध्यमातून, त्या पत्रकाराच्या माध्यमातून समाज घडत गेला. बाबासाहेबांचे विचार कळू चुकले. बाबासाहेब भाषण करत होते, प्रबोधन करत होते, आपले विचार देत होते, सामाजिक विचार देत होते, राजकीय विचार देत होते. ते लोकांसमोर पोहोचण्याचं ते प्रभावी माध्यम होतं. म्हणून समाजाची सुरुवात ही शून्यापासून झाली आणि साठ वर्षामध्ये आपण शिखरापर्यंत आलो. हे क्रांती बाबासाहेबांनी टप्प्याटप्प्याने केलेली आहे.
आणि जीवनाच्या अखेरीला धम्मक्रांती केली. बघितलं, समाज आता पुढारलेला आहे, समाजामध्ये धैर्य प्राप्त झालेलं आहे, समाज प्रगतीपथावरती आलेला आहे. त्याला पुढे जाण्यासाठी धम्म हा महत्वाचा आहे. बघितलं, बाबासाहेबांनी अंधविश्वास, पाखंडवाद ह्याच्यामध्ये या समाजाचं भलं होणार नाही आणि त्याच्यासाठी बाबासाहेबांनी बौद्ध धम्म दिला आपल्याला. बौद्ध धम्माच्या ओटीमध्ये टाकून आपल्या जगातील बौद्ध राष्ट्राशी आपलं अतूट असं नातं झालं. जगामधले बौद्धांमधले देश आपल्याला आपले भाऊ बंध म्हणतात. म्हणून या महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये ज्या मूर्त्या येत आहेत, भगवान गौतम बुद्धाच्या मूर्त्या येत आहेत, काय प्रतीक आहे? का तुम्हाला देत आहेत ती लोक मूर्त्या? का फ्री ऑफ कॉस्ट मध्ये देत आहेत? जाणतायत की बाबासाहेबांनी दिलेला धम्म बौद्ध धम्म, भगवान गौतम बुद्धाची ही धम्मभूमी, कर्मभूमी, या बुद्धाच्या धम्मामुळे आम्ही पुढे गेलो, इतर देशातले लोक म्हणतायत. म्हणून आमचं कर्तव्य आहे आमच्या बंधू भगिनींना एखादी तरी मूर्ती द्यावी, त्यांनी विहारामध्ये लावावी आणि बौद्ध धम्माचा प्रसार आणि प्रसार ह्या देशामध्ये व्हावा. कारण बुद्धाची ही धम्मभूमी आहे, कर्मभूमी आहे. कारण अतूट नाते हे बाबासाहेबांनी धम्माच्या माध्यमातून त्या देशांमध्ये केलेलं आहे. एक डिसेंबर ते बारा डिसेंबर मध्ये महाबोधी बुद्ध विहारामध्ये जागतिक चॅन्टिंग सुरुवात झाली. जगामधले लोक आले, जगामधले लोक त्या चॅन्टिंगला आले. महाबोधी बुद्ध विहाराबद्दल मी नंतरच्या काळामध्ये बोलतो. आणि बारा दिवस चालली, जगामधले लोक आले तिथे, चॅन्टिंग गेली. सकाळी पाच वाजल्यापासून सुरुवात व्हायची. या वेळेला त्याचं नेतृत्व भारताकडे होतं. अनेकदा मला फोन आले, भीमरावजी आ जाओ. मला रीतसर आमंत्रण होतं, कारण मी भारतीय बौद्ध महासभेचं त्याचा सहभाग होता. परंतु या पिरियडमध्ये जाऊ शकलो नाही, सहा डिसेंबर आहे वगैरे.
परंतु नंतरच्या काळात ह्या प्रवीण निखाडेंना जरा पाठवलं आणि त्यांना सांगितलं जरा सहभागी होऊन घ्या बौद्ध महासभेच्या माध्यमातून. एका अमेरिकन माणसाने.
युट्यूब चॅनल आपण या ऐतिहासिक सोहळ्यासाठी इथं उपस्थित झालेला आहात.
आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
सोसायटी ऑफ इंडिया जिल्हा शाखा यवतमाळच्या वतीने बोधिसत्व बुद्ध विहाराचा उद्घाटनाचा कार्यक्रम थोड्याच वेळात सुरू होणार आहे.
The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा ही तमाम बौद्धांची मातृ संस्था.
तत्पूर्वी इथे सर्व भारतीय बौद्ध महासभेचे बडनेरा अमरावती जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी उपस्थित झालेले आहेत.
या संस्थेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चौपन्नला दिलेला संदेश, या संदेशाची परिपूर्ती करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचा हा आदेश.
त्यांचं यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आलेलं आहे.